छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या बांधकामाचं नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता श्रीरामपूर शहरातील अत्यंत सुवर्ण क्षणाचा दिवस ठरला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारणीच्या कामाचा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. यावेळी लहान मुला मुलींचे अत्यंत आकर्षक असे कार्यक्रम, दांडपट्टा आणि इतर नृत्य सादर करण्यात आले. पुतळा उभारणीसाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाल्या. लवकरच या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते पार होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, इंजिनियर संदीप चव्हाण तसेच सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली.